हरि ओम श्री स्वामी समर्थ. सुंदराबाईला पैशाचा लोभ होता. स्वामी दर्शनाला येणारे लोक काही काही नैवेद्य आणत असत, पण स्वामी महाराज जे कोणी भक्तिमान आहेत ना त्यांचाच नैवेद्य ग्रहण करत असत. आणि ही सुंदराबाई मात्र द्रव्याच्या लोभाने कोणाचाही नैवेद्य स्वामींना खाऊ घालत असे. आता स्वामी तादात्म्य वृत्तीवरती असताना ते खात असत हो, पण देहावर आल्यावर मात्र मग बाईला रागे भरत असत. अगं दुर्जनांचं अन्न खाऊ नये बाई. अहो पण ही लोभी बाई काही तिकडे लक्षच द्यायची नाही. स्वामी सांगायचे पण ही लक्षच द्यायची नाही. दिवसेंदिवस सुंदराबाई शिरजोर व्हायला लागली होती. एकदा झालं असं, एका भक्तांनी पंचवीस रुपये अर्पण केले स्वामीचरणी. स्वामींनी सांगितलं चोळ्याला ते दे. बाई देईच ना, स्वतःकडे ठेवून घेतले. हे बघितलं स्वामींनी आणि तिला रागावले. तसं स्वामी रागवले म्हटल्यानंतर हिनं ते पंचवीस रुपये फेकले रागाने. आणि हे इतर जे सेवेकरी होते हे सगळे बघत होते, त्यांना काही हे तिचं वागणं आवडलं नाही. पण काय ती सेवेकऱ्यांना सुद्धा बोलायची हो, फुकटेत नुसते सगळे, फुकटचं खातात, खाऊन खाऊन फुकटचं पुष्ट झालेत नुसते. खूप वाईट वाटायचं. पण स्वामीचरणी जी श्रद्धा होती दृढ, त्यामुळे ते दुर्लक्ष करायचे बाईच्या बोलण्याकडे. आणि पण ही असं बोलली की स्वामी तिला राग भरायचे, बरं काय ग बाई, हा तुझ्या बापाचं ते नोकर आहेत का काय, त्याचं खातात का ते? तरी सुद्धा ती दुर्लक्षच करायची. पण स्वामी महाराज आपली बाजू घेऊन बोलतायत. हा अल्पसा अनुभव येऊन समाधान वाटून सगळे सेवेकरी निष्ठेनं स्वामींची सेवा करत असत बरं.